नमस्कार, Bhumika's Fashion Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आहे ना माझं टोटली घरातलं आवरलेलं आहे, म्हणजे सगळं जेवण वगैरे आमचं सगळं झालेलं आहे. तर आता आहे ना आपण आपल्या मशनीच्या कामाला का सुरुवात करू. म्हणजे घरातलं सगळं आवरलं. आज शनिवार आहे, लाईट पण नाही आहे, पण मग बघू आपल्या दुसऱ्या शिलाईच्या मशनीवरती आहे ना शिलाईचं काम करू. बघा, पूर्ण घरामध्ये अंधार अंधार आहे आणि इकडं आपल्या मशनीचं तर मग आहे ना आता दरवाजा उघडल्यावर पडतो प्रकाश तसा. इथं पण आहे हा चार्जिंगचा बल्ब, पण मग लाईट केव्हा येते केव्हा नाही, त्याच्यामुळं मग आपण असं ना दरवाजा उघडून देऊ आणि मग नंतरून आपल्या शिलाईच्या कामाला सुरुवात करू. तर मग चला व्हिडिओमध्ये पुढं भेटतच राहू, कारण खूप सारं रात्रीचा पसारा आहे हा. या इथं मी बऱ्याचशा साड्या, एवढ्या साड्या वाटतं मला वाटतं रात्री ग गौरीने निम्मा स्वयंपाक केला तेव्हाच मी ह्या एवढ्या साड्या फॉल वगैरे लावून ठेवलेला आहे. आता बघू शकता सात आणि सात चौदा साड्या आणि त्याच्या त्यावरती ह्या ह्या पिशवीमध्ये चौदा साड्या आहेत आणि ह्या पिशवीमध्ये चार साड्या आहेत, प्लस इकडं एक आहे आणि ह्या दोन इथं ह्या बघा ह्या दोन साड्या आहेत. तुम्हाला दाखवते बघा, ही एक ग्रीन कलरची आणि एक ही, आणि बाकीचे सगळे ब्लाऊज आहेत खूप सारे शिवायचे. पण मग बघू आता लाईट पण नाही आहे, तर म्हटलं आहे ना आता लाईट आल्यानंतर मग हे बाकीच्या ज्या राहिलेल्या पिको फॉलच्या साड्या आहेत नाही का त्या पूर्ण करून घेऊ. इथं इथं दोन साड्या आहेत, तर लाईट नाही आहे त्याच्यामुळं मग थोडंसं, तर मग लाईट नाही तर आपण आता ही खिडकी पण उघडून देऊ. ही खिडकी उघडल्यानंतर बघा प्रकाश पडेल जरा बऱ्यापैकी. ही बघा, ही एक रेड म्हणजे ब्लॅक कलरची ही संक्रांतीला ही साडी शिवायची आहे. आणि तिथून नाही तर ही मग हे त्या बोलल्या की नंतर मला द्या, नंतर दिली तरी चालेल. सध्या ट्रेंडमध्ये असलेली साडी बघा गेल्या वर्षीपासून लग्नांमध्ये. तर मग चला भेटत राहू व्हिडिओमध्ये. आज दिवसभराचा व्हिडिओ मी शूट करणार आहे, मी काय काय केलं काय काय नाही केलं. तर मग भेटत राहू. आता हे एवढं काम करते मी आहे ना, पहिले ह्या दोन साड्यांवरचे ब्लाउज कट करून घेते आणि मग नंतर हात शिलायला बसते, ते कट करून घेते. आणि मग आपली ही बिना लाईटीची मशीन आहे नाही का, त्याच्यावरती बसून आपण ते तेवढे दोन ब्लाऊज स्टिच करून देऊ आणि मग बाकीचं नंतर बघू.
तर बघा, मोठ्या मापाची बऱ्याच मैत्रिणींना आहे ना आपली कटिंग जमत नाही, कटिंगचा थोडासा त्यांना प्रॉब्लेम येतो किंवा जेवढा माप असला किंवा चाळीसचा असला अडोतीस, चाळीस, बेचाळीस किंवा अठ्ठेचाळीसपर्यंत, पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीसपर्यंत किंवा पंचावन्न, पन्नास, पंचावन्नपर्यंतसुद्धा माप असू शकतो बऱ्याच म्हणजे कस्टमरचा. तर इथं आहे ना माझ्या एक दोन मैत्रिणींना थोडासा प्रॉब्लेम येऊ राहिला की ताई जेव्हा मोठा माप आपण कट करतो ना तेव्हा काय होतं की शिलाई मार्जिनमध्ये जागा राहत नाही. म्हणजे त्याचा अर्थ कसा, तुम्ही जेव्हा प्रॉपरली माप जो तुमचा आहे बेचाळीसचा किंवा अडतीसचा जो माप असेल तो तुम्ही तेवढाच माप घेता, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जो शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी मी तुम्हाला नेहमी सांगत असते बघा, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे मी की जेव्हा आपण पेपर कटिंग करतो किंवा पॅटर्न कटिंग करतो तेव्हा काय करायचं, दीड ते दोन इंच दोन इंच एक्स्ट्रा घ्यायची, जेणेकरून तुम्हाला टीप मारावं लागेल, दोन चार टिपा मारावं लागतील एवढं होतं. पण मग कधी कधी काय होतं, त्या टिपा मारण्याव्यतिरिक्त जर कपडा कमी पडला तर तो जॉईंट करायला थोडासा त्रास होतो बऱ्याचशा नवीन मैत्रिणींना. दुसरा कपडा जॉईंट करून आणि मग नंतरून ते वाढवावं लागतो. तर तसं होऊ नये यासाठी मी तुम्हाला आहे ना आता जवळजवळ बेचाळीसचा माप आहे त्याची मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल मी कशी कटिंग केलेली आहे. म्हणजे मी पॅटर्नवरूनच कटिंग करणार आहे, पण कुठं कमी जास्त किंवा कुठं वाढवायची हे तुमच्या लगेच लक्षात येईल व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर. तर मग चला आपण कटिंगला सुरुवात करू. हां बरं, तर मग चला नमस्कार. तर आज आपण आहे ना अडतीस छातीच्या मापाचे कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी आहे ना तुमच्या माप लक्षात येण्यासाठी मी काय पेपर कटिंग तुम्हाला तशीच दाखवल, पण मग पेपर कटिंगच्या अगोदर आपल्याला माप कसं घ्यायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा अडतीस छातीचं माप पूर्ण, हा पूर्ण उंची पूर्ण उंची घ्यायची आहे चौदा ते साडे चौदा इंचची. चौदा इंच घेतली तरी आपण त्याच्यामध्ये एक इंच मिळवून घेणार आहोत आणि प्लस होते पंधरा इंच. त्याचबरोबर छाती आहे अडतीस, तर अडतीस छातीचा चौथा भाग निघतो, चौथा भाग बरं का, चौथा भाग निघतो साडेनऊ इंचचा. साडेनऊ इंच मध्ये आपल्याला किती मिळवायचे आहे, दोन इंच, तर बरोबर किती होणार आहे साडे अकरा इंच.
आणि त्याचबरोबर कमर, तर कमर हा प्रत्येकाचा कमर हा सारखा नसतो, म्हणजे प्रत्येक कस्टमरचा कमी जास्त होत असतो. अडोतीस छातीचा माप जरी असला तरी कमर हा प्रत्येकाचा सारखा नसतो. तर इथं तुमच्या माहितीसाठी मी कमर घेते बत्तीस इंचचा कमर हा कमी जास्त होत असतो, त्याच्यामुळं कमरेचा माप मापून घ्यायचा, पण शक्यतो सगळ्याच याला बत्तीस इंचचा बरोबर असतो. आणि बत्तीस इंचचा चौथा भाग निघतो आठ इंचचा, आठ किंवा साडेआठ इंचचा निघतो. त्याच्यामध्ये दोन इंच मिळवायचे आणि बरोबर किती येतो दहा इंच. आता त्याच्याच बरोबर बाही, तर बाही ही प्रत्येक कस्टमरची बाहीचा आकार हा प्रॉपरली सहा असतो. बऱ्याच मैत्रिणी आता कमी जास्त करतात, सहाचा, पाचचा, दहाचा, दहाची बऱ्याच अशा कस्टमरच्या याच्यावरती बाही घेतली जाते. त्याचबरोबर चौथा दंडघेर, दंडघेर हा बहुतेक यांचा साडेसात इंचचा असतो. चौदा इंचचा जर असला दंडघेर तर त्याचा दुसरा भाग काढायचा. दंडघेर म्हणजे आपल्या बाहीचा जो श बाहीचा आकार, गोलाकार, दंडाचा गोलाकार, त्याचा दुसरा भाग निघतो साडेसात इंचचा. म्हणजे घडी घातल्यानंतर तुम्ही साडेसात इंचची साडेसात इंचावरती टीप मारायची आहे. त्याचबरोबर मुंडा बाराचा जर असला, घडी बाराची जर असली तर त्याचा दुसरा भाग निघतो सहा इंचचा. आणि त्याचबरोबर शोल्डर, शोल्डर घ्यायचं सहा इंचचं. जर शोल्डर उतरत असेल तर तुम्ही साडेपाच इंचचं घेतलं तरी चालेल, पण शक्यतो जर मोठा माप असला, अडतीस छातीपासूनचे जर मोठे माप असले तर ते तुम्ही सहा इंचचे शोल्डर घ्यायचं, जेणेकरून जो खांदा रुंदी असते ना आपली ती त्या शोल्डरमध्ये व्यवस्थित बसते. तर मग एवढं माप तुमच्या लक्षात आलंच असेल. बघा, छातीचा चौथा भाग काढावा लागतो आणि कमरेचा चौथा भाग काढावा लागतो, बाहीचा, दंडघेरचा आणि मुंड्याचा हा दुसरा भाग काढावा लागतो. तर चौथा भाग कसा काढायचा मी याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेचसे टाकलेले आहे, बऱ्याच मैत्रिणींच्या लक्षात येत नाही चौथा भाग कसा काढायचा. तर बघा आज मी तुम्हाला दाखवते. जर अडतीस छातीचं माप आहे, हे मी तुमच्या माहितीसाठी म्हणजे देते. अडतीस छातीचं माप जरी असलं किंवा कुठल्याही छातीचं माप बत्तीस, चौतीस, छत्तीस कुठलंही माप असू द्या, तर बघा हे टेपची अशी घडी घालायची. व्हिडिओ खूप मोठा होईल पण मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते. हे बघा, अशी पहिली घडी घातल्यानंतर चौथा भाग काढण्यासाठी तुम्ही अशी परत डबल दुसरी घडी घालायची आणि दुसरी घडी घातल्यानंतर आता या घड्या किती झाल्या तुम्ही बघू शकता, या चार घड्या झाल्या. हम्म तर मग या चार घड्या घातल्यानंतर बघू शकता कितीचा भाग, चौथा भाग निघाला. हा साडेनऊ इंचचा चौथा भाग निघाला अडतीस छातीचा. तर अशाच चौथा भाग तुम्हाला म्हणजे कोणत्याही मापाचा तुम्ही अशा प्रकारे माप घेऊ शकता किंवा काढू शकता. काय अडलं तर मला कमेंट करून नक्की विचारा. आणि हे माप जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे तुम्ही एका वहीत टिपून ठेवा. तर बघा हे असं माप आहे आणि ह्याच मापावरती मी हे पेपर कटिंग केलेली आहे. तर आता इथं आहे ना ही पेपर कटिंग त्याच मापावरती केलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल हा अडतीस छातीचा माप आहे. आणि ही बघा ही एवढी एक्स्ट्रा दीड ते दोन इंच मी शिलाईमध्ये घेण्यासाठी घेते. आणि चौदाची उंची आहे तर ही प्रॉपरली मी मला वाटतं पंधराची उंची घेतलेली आहे. ही बघा साडे चौदा पंधराची उंची प्रॉपरली घेतलेली आहे. असं माप जेवढा असलं तेवढाच नाही घ्यायचं, कधी पण दीड ते दोन इंच एक्स्ट्रा घ्यायची, जेणेकरून आपलं माप हे म्हणजे दुसरा कपडा तुम्हाला इकडे जॉईंट करण्याची गरज पडत नाही. तर हा बघा आता हा ऐंशी सेंटीमीटरचाच कपडा आहे, अस्तर आहे आणि हा अडतीस छातीचा माप आहे. एवढे पार्ट निघतात पण बाहीचा पार्ट काही निघणार नाही, त्यांची बाही मोठी आहे. त्याच्यामुळे मग मी काय केलं, हे डबल अस्तर घेतलेलं आहे आणि मी ह्याच्यावरती बाही काढणार आहे. आता हे पार्ट बाकीचे पार्ट मी याच्यावरती काढून घेते आणि मग नंतरून बाही मी याच्यावरती काढणार आहे. तर बघा इथं तुम्हाला मी आता आखून दाखवते. आखायचं काय म्हणजे तुमच्या लक्षातच आला असेल, जर माप जर आपला प्रॉपरली पर परफेक्ट असला तर पॅटर्न असे काढून घ्यायचे आणि मग नंतरून असं आखून घ्यायचं. म्हणजे खास माहिती मला तुम्हाला द्यायची होती की चौथा भाग आणि दुसरा भाग कसा काढतात. आणि दुसरा भाग बघा, दुसरा भाग असा काढायचा, जर तो बाराचा दंडघेर आहे ना तर हा बघा असा, म्हणजे कुठं हे बघा हे हा मुंडा आहे, पण मग याच्या पुढचा जो दंडघेरा असतो ना बाहीचा तो असा काढायचा असतो दुसऱ्या भागाने. तर सो तुम्हाला कळलंच असेल, म्हणजे लक्षात आलंच असेल. तशा काही तुम्ही काही नाही समजदार आहे, त्याच्यामुळं मग नाही समजलं तर मला कमेंट करून नक्की विचारा. तर बघा मी आता इथं अशी कटिंग करून घेते आहे. जर तुम्हाला पेपर पेपर कटिंग करून म्हणजे पेपर कटिंग पण बघायचे असेल तर मग मला कमेंट करून सांगा, म्हणजे मग आहे ना मी तुम्हाला पेपर कटिंग पण करून दाखवेल. इथं असं व्यवस्थित आखून घ्यायचं.
आहे तसे. हे मी कार्डशीट पेपरवरती काढून ठेवलेले होते, पण आता ते खराब होत चालले. आता मला नवीन काढावेच लागणार आहे. तर जेव्हा मी नवीन काढेल ना पेपर कटिंग तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण आता हे म्हणजे बरेचसे दिवस झाले मी काढून ठेवले होते. आणि कसं होतं, जेव्हा घाई घाई ब्लाऊज आपण शिवतो ना तेव्हा आपल्याला प्रॉपरली पेपर कटिंग काढून लगेच ब्लाऊजची कटिंग करायला नाही जमत, त्याच्यामध्ये वेळ खूप जातो. मग मी अशी पेपर कटिंग काढून ठेवत असते. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी जेवढं माप सांगितले तेवढं आठवणीने बघा. आणि हा बघा अशा कलरचा ब्लाऊज पीस आहे असं. आता हा बाहीला प्रॉपरली कमी पडणार आहे, पण मग आता इथं आहे ना मला बाहीला इथं जॉईंट द्यावा लागणार आहे एका साईडने, कारण बाही पुरणारच नाही. खूप असा मोठा माप असला ना आणि पीस जर कमी असला ना तर खूप कटिंग करायला प्रॉब्लेम येतो. तर चला करू आपण कटिंग. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी याची कटिंग मी तुम्हाला नक्की शेअर कर करेल तुमच्यासोबत. आणि जर व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मी कटिंग करून घेते, कारण माझ्याजवळ खूप सारे ब्लाऊज शिवायचे आहेत आणि अर्जंटली द्यायचे पण आहेत. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.